नामदार विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून प्रयत्नातून जो अतिशय मोठा निधी या शाळेला उपलब्ध झाला, जवळपास 96 लक्ष रुपयाचा निधी या शाळेसाठी मंजूर झाला. या शाळेला अतिशय मोठा निधी उपलब्ध झालेला आहे. दोन दोन प्रशस्त रूम या ठिकाणी स्लॅब मधल्या उभ्या राहणार आहेत. त्याचप्रमाणे या शाळेला अतिशय चांगल्या पद्धतीचं वॉल कंपाऊंड मी भिंत संपूर्ण चारी बाजूने होणार आहे. माझी विनंती आहे की भिंत बांधून चालणार नाही, त्या भिंतीवरती तारेची रिंग झाली पाहिजे. अशा पद्धतीने अतिशय सुसज्ज अशी शाळा या ठिकाणी उभी झाली पाहिजे आणि ती होणार आहे. अतिशय जिल्हा लेवलला दर्जेदार पद्धतीचं आर्किटेक्चर डिझाईन तयार झालेलं आहे. त्या आर्किटेक्चर डिझाईन मध्ये कोणी हस्तक्षेप करणार नाही. अशी सुंदर शाळा आपली या पिसवऱ्यामध्ये उभी राहणार आहे आणि त्याचं सर्व श्रेय नामदार विजय बापू शिवतारे यांना जातं. अतिशय प्रयत्न करून त्यांनी मोठा निधी उपलब्ध केलेला आहे आणि एक दोन आठवड्यामध्येच या ठिकाणी जवळपास 10 कोटी रुपयाचं हॉस्पिटल उभं राहणार आहे. त्याचं आर्किटेक्चर डिझाईन मंजूर होणार आहे. अशा पद्धतीनं गावाला अतिशय चांगल्या पद्धतीचा विकासाचा निधी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहे आणि चांगली कामं होत आहेत. या कामाला ठेकेदारांनी चांगल्या पद्धतीनं सुंदर असं काम करावं अशी माझी गावच्या सरपंच या नात्यानं मी विनंती करतो.
आपल्या पिसवरे गावामध्ये अतिशय सुंदर असा उपक्रम जो पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवला जातोय, त्याचा एक भाग म्हणजे आदर्श शाळाचे नवीन बांधकाम करणे आणि त्या माध्यमातून संबंध पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 303 शाळांचं नूतनीकरण, नवीन वर्ग खोल्या, अनेक भौतिक सुधारणा त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यामध्ये होतोय. त्याच्यामध्ये आपल्या पुरंदर तालुक्यातल्या 18 शाळा आहेत आणि 18 शाळेमधून पिसवरे गाव आम्ही हेतुपुरस्पर निवडलं. यादी करत असताना जवळपास 40-45 शाळांची मागणी होती त्या ठिकाणी सरपंच, परंतु बापू असतील, आदरणीय ममताताई असतील, यांचं इतकं बारीक सारीक लक्ष आपल्या तालुक्यावरती आहे मतदारसंघामध्ये आणि त्यांनी विशेष करून पिसवरे गाव आपण घ्यावं. पिसवरे गावाचं विशेष प्रेम आपल्यावरती आहे, मतदान स्वरूपामध्ये सुद्धा आहे आणि ह्याच्यामध्ये मतदान हा मुद्दा नसून मुलांची बौद्धिक क्षमता वाढली पाहिजे. अनेक वेळा आपण पाहतो शहरामध्ये राहत असताना आपण सुद्धा यातले 50% लोक सासवडला राहतात. शहरामध्ये राहत असताना आपण आपली मुलं इंग्लिश मिडियम शाळेकडे जास्त प्रमाणात वळवतो, परंतु ग्रामीण भागातील मुलांना ह्या सगळ्या सुखसुविधांचा अभाव कुठेतरी जाणवला आणि म्हणून आपल्या पुणे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिव साहेब गजानन पाटील साहेबांनी हा प्रोजेक्ट पुढे आला. त्याच्यामध्ये पालकमंत्री आदरणीय अजितदादा असतील आणि माजी मंत्री व तालुक्या पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार आदरणीय विजयबापू शिवतारे या सर्वांच्या संकल्पनेमधून हा अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी पुढे आलाय. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या ज्या पिसावे गावामध्ये जवळपास 93 लक्ष रुपयांची शाळा आपण उभी करतोय. त्याच्यामध्ये 2 नवीन वर्ग खोल्या आहेत, त्याच्यामध्ये सुंदर असं शौचालय आहे, सुंदर असं व्यासपीठ होणार आहे, वॉल कंपाऊंड पूर्ण आपण करणार आहोत. आणि अजून सुद्धा याच्यातून काय आपल्या सर काय गोष्टी राहिल्या असतील तर अशा सूचना आहे. शिवसरांच्या परवा बैठक झाली जिल्ह्याला, शिवसाहेबांनी सांगितले की ज्या कुठल्या शाळेमध्ये त्यांचं असं मत आहे की पूर्ण आदर्श म्हणजे मॉडेल एक वेगळं असं आदर्श आपल्याला त्या ठिकाणी 18 शाळेमधून झालं पाहिजे. आणि ज्या काही भौतिक सुविधा राहिल्या असतील त्या सुद्धा आपण मुख्याध्यापकांच्या माध्यमातून, गावचे सरपंच असतील यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचाव्यात. निश्चितपणे आपण ह्या निधीमध्ये करू, कमी पडलं तर अजून निधी टाकू, परंतु मूळ हेतू जो आहे तो त्या ठिकाणी सिद्ध झाला पाहिजे. मुलांचं शाळेची इमारत सुंदर असेल, चांगल्या सुविधा असतील तर मुलांचं लक्ष त्या ठिकाणी अभ्यासामध्ये लागतं आणि चांगल्या प्रतीचं शिक्षण या ठिकाणी आपण मुलांना देऊ शकू अशी या ठिकाणी ह्या उपक्रमामागची भावना आहे. आपण नेहमी पाहतो, ऐकतो, या तालुक्याचे आमदार, राज्याचे माजी मंत्री आदरणीय बापू हे सुद्धा या ठिकाणी या जिल्हा परिषद शाळेमधून शिकले. जिल्हा परिषद शाळेमधून या पूर्ण समग्र देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे टॉपचे अधिकारी आहेत त्याच्यामध्ये जवळपास 80 ते 90% अधिकारी या जिल्हा परिषद शाळेमधून शिकत असतात. त्याच्यामुळं त्याच्या मागची भावना कमी होऊन मला वाटतं सर्व जेवढे शिक्षक आहेत शिक्षकांचे 90% मुले इंग्लिश माध्यमामध्ये आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठेतरी बदल हवा हा मूळ हेतू या उपक्रमामागचा आहे. निश्चितपणे आपण त्याच्यामध्ये प्रयत्नशील आहोत, निश्चितपणे आपण त्याच्यामध्ये यशस्वी होऊ. हे सगळं होत असताना पिसारे गावावरती एक विशेष लक्ष आदरणीय बापूंचं आहे. विकास काम करत असताना मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही जवळपास 60-70 कोटींच्या सगळ्या मान्यता घेतल्या. मान्यता घेत असताना त्या तालुक्यातले गट, गटामधला गण, गणामधली गावं आणि जी मोठी गावं आहेत त्या पिसारे गावामध्ये मला वाटतं जवळपास जनसुविधेमधून रवी आपण तुम्हाला 50 लाख रुपये दिलेत. 15-15 लाख रुपयांची 3 कामं त्या ठिकाणी, चक्री घाटाचा रस्ता असेल, भैरव मंदिराचा रस्ता असेल, ते नवनाथ बाबा किती असे 2 असे 3 रस्ते आपण तुम्हाला दिले. 50 लाख रुपयांचा आंबे रस्ता आपण तुम्हाला दिला आहे. पूर्ण तालुक्यासाठी 3 ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र गुरुजी मिळाले. त्याच्यामध्ये पिसारे गावाचा उल्लेख आम्ही केला आणि पिसारे गावासाठी जवळपास 4 कोटी 73 लाख रुपयांचं प्राथमिक आरोग्य केंद्राचं भलं मोठं काम या ठिकाणी आपल्या गावच्या विकासात भर टाकणार आहे. ते सुद्धा बापूंच्याच माध्यमातून ते काम या ठिकाणी होते. असं या ठिकाणी आपण सर्वांनी आम्हाला बोलवलं. अशाच पद्धतीनं आपलं विशेष प्रेम बापूवरती आहे आणि बापूचं सुद्धा विशेष प्रेम आपल्या गावावरती कायम राहिलेलं आहे. त्या ठिकाणी आप्पा तुम्ही असता, दादा तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आमच्याकडे मागणी करता, आम्ही निधी सुद्धा टाकत असताना त्या गावचं मतदान, त्या गावचं संघटना हे सगळं पाहिलं जातं आणि निश्चितपणे आपलं पिसार गाव कुठल्याही बाबतीमध्ये मागे राहणार नाही याची सुद्धा दखल आम्ही आता पण घेतलेली आहे आणि या पुढे सुद्धा घेऊ अशी ग्वाही आपल्याला मी या निमित्ताने देतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिसवरे या शाळेमध्ये आदर्श शाळा निर्माण करत असताना शाळेमध्ये भौतिक सुविधा उपलब्ध करून देणं आणि त्या माध्यमातून शाळेचा शैक्षणिक बुद्ध्यांक आणि भौतिक बुद्ध्यांक याची गुणवत्तेची वाढ करणं, या दृष्टीने संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये 303 शाळांचा एक प्रायोगिक तत्वावरती विकास करणं, जवळजवळ 3500 शाळा आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्या शाळेमधून 300 शाळांचा संपूर्ण राज्याला एक आदर्श प्रकल्प उभा राहावा या दृष्टीने तालुक्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार असतील, जिल्ह्याचे शिवो गजानन पाटील साहेब असतील, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे आमदार आणि राज्याचे माजी मंत्री, तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय बापू शिवतारे असतील, या सर्वांच्या संकल्पनेतून आणि प्रेरणेतून ही संकल्पना पुढे आली. आणि पुढे आल्यानंतर आपल्या तालुक्यामधील 18 शाळांचा, म्हणजे प्रत्येक केंद्रातल्या एक एक शाळा आणि चांगल्या पटाच्या असते की त्या ठिकाणी मुलांचा पट चांगला आहे, अशा शाळा त्या ठिकाणी निवडून जवळजवळ आमच्याकडं बापूंच्याकडं जवळजवळ 30 शाळांची मागणी त्या ठिकाणी आली होती आणि त्या 30 शाळेमधनं बापूंनी 18 शाळा निवडल्या आणि त्याच्यामध्ये गणेशने आता सांगितल्याप्रमाणे की पिसवऱ्याचा आपण त्या ठिकाणी निवड केली आणि त्याचा एक भूमिपूजन समारंभ आज संपन्न करतोय. या समारंभाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या या भागाचं शिवसेनेचे युवा नेते समन्वयक गणेशजी मुळीक, आमचे मार्गदर्शक, आमचे सहकारी संभादादा कोलते की ज्यांनी या गावचं जडणघडण करण्याचा एक 10 वर्षे प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्याबरोबर आमचे आपले विद्यमान उपसरपंच रविबाबा कोलते की ज्यांच्या माध्यमातून बापूंच्या बरोबर 2008 सालापासून काम करत असताना पुरंदरलाच मुंबई करण्याचं बापूंचं स्वप्न आहे, हे साकार करण्यासाठी जे शिलेदार आहेत त्याच्यामध्ये रविबाबाचा एक नंबर लागतो आणि आबा त्या ठिकाणी आपल्या गावचे सरपंच काम करतायत. दुसरे आमचे चंद्रकांत बापू उपसरपंच काम केलंय, आमचे संभानाना कोलते आहेत, विजयराव कोलते आहेत, आमचा महेश वाघमारे आहेत, आमचा शुभम आहे, सूर्यकांत आहे, या ठिकाणी आप्पा सुखदेव आप्पा कोलते आहेत, आमचे हनुमंतराव कोलते आहेत, मारुतराव कोलते आहेत, मेमाणीताई आहेत, कोलतेताई आहेत, या शाळेचे मुख्याध्यापक जगताप सर आहेत, आमचे हेंद्रे सर कुठे दिसत नाहीत, सिंद्रे सर आहेत, आमचे खेडेकर सर आहेत, आमच्या मेमाने मॅडम आहेत आणि आमचा अक्षय या ठिकाणी रेकॉर्डिंग करतोय. आपण सगळेच विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींना खऱ्या अर्थानं गणेशनी संपूर्ण या परिसरामध्ये अगदी बारीक सारीक गोष्टीवरती बापूंचा एक दूत म्हणून काम करत असताना अगदी छोट्या छोट्या गोष्टीचं सगळं माहिती त्याला असल्यामुळे त्यांनी संपूर्ण युवा आपल्या समोर केलाय. अनेक कोट्यवधी रुपयाची कामं पिसवरमध्ये येत असताना मी लहानपणाचं पिसवर मला आठवतं दादा, आमची शेती इथं टेकवडीला होती, आमच्या वडिलांबरोबर आम्ही यायचो त्यावेळेस पिसावर म्हणजे एक 72 रस्त्याला संत्र्याच्या बागा असायच्या, पण मधल्या काळामध्ये पिसावर म्हणजे एक दुष्काळाचं पहिलं काम निघालं की शांताराम बाप्पूंनी कुठं काम करत पिसावर चालू करायचं. म्हणजे अशी परिस्थिती असणारं पिसावर आज जवळजवळ ऊस बागायतदार झाले, जवळजवळ 30 एक हजारापर्यंत दूध त्या ठिकाणी आपलं निर्माण होतंय. एक संपूर्ण आर्थिक यंत्रणा या ठिकाणची बदलली. मग हे सगळं बदलत असताना सगळ्यांना शक्य होत नाही शहरामध्ये मुलांना शिकवणं. मग ह्या सर्व मुलांना बौद्धिक सुविधा मिळवण्यासाठी आता आपण पाहतो दादा, 99% आमच्या प्राथमिक शाळेमध्ये आपल्या शिक्षणाचा दर्जा फार चांगला आहे. फार चांगला म्हणजे आपले मंथन परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल, आता आपले नासा आणि इस्रो आपल्या तालुक्यातली मुलं त्या ठिकाणी गेली, म्हणजे इतकी चांगला दर्जा प्राथमिक शाळेचा आहे. पण थोडस इमारती असतील, त्याच्यानंतर शौचालय असेल, खेळाचं मैदान असेल, कंपाऊंड असेल, स्टेज असेल, अशा ज्या सुविधा आहेत त्याच्यापासून बऱ्याचशा शाळा त्या ठिकाणी पाठीमागे राहिल्या होत्या. दुर्दैवाने आणि सुदैवाने चांगलं की आपल्या गावाचा एक विचार चांगला आहे, गावाला एक चांगली नेतृत्व एक विजयदादा कोलतेच्या माध्यमातून गावाला लाभलं, त्याच्यामुळे एक चांगल्या प्रकारचं गावाची शाळा असेल आपल्याला दिसते. आणि एक चांगलं शाळा असताना एक चांगल्या बाकीच्या गोष्टी आहेत ते मिळाव्यात, मुलांना शिक्षण मिळतंय, शिक्षण मिळालं तर सराउंडिंग मिळतंय. आज तिथं वाचन निर्माण व्हावे म्हणून एक टूर कंपनीने त्या ठिकाणी तुम्हाला एक उपलब्ध सुविधा करून दिली. अशा अनेक सुविधा उपलब्ध असताना चांगलं शिक्षण मिळत असताना चांगला सराउंडिंग मिळावं, वातावरण मिळावं, मुलाला शाळेत आल्यानंतर 10 वाजता 5, 5:15 पर्यंत शाळेमधून बाहेर जाऊशी न वाटलं, या दृष्टीने या सगळ्या सुविधा निर्माण होत आहेत. आणि याच्यावरती बारकाईने आपल्या तालुक्याचं पालकत्व ज्या माणसाने स्वीकारलं ते विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होतोय. आम्ही सकाळपासून जवळजवळ 8 ते 10 ठिकाणच्या शाळांचे भूमिपूजन केले, कालही केले. बाप्पू थोडेसे आजारी असल्यामुळे त्यांना येता आलं नाही, पण हे शाळा लवकर उपलब्ध करून मुलांना शैक्षणिक वर्ष पुढचं चालू होण्याच्या अगोदर डिसेंबर जानेवारीला मुलांना त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करता याव्यात या दृष्टीने शिवनचे वॉर्निंग होती. आणि मग त्या दृष्टीने बापूंना सांगितलं, बापू म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्हीच कार्यकर्ते जाऊन या ठिकाणी भूमिपूजन करा आणि काम चालू करा. एक काम चांगल्या दर्जाचं, संपूर्ण 303 शाळांमधल्या कलर, फरशी, नळ असतील किंवा अनेक काय सगळ्या एकसारख्या, की जेणेकरून याचे संपूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ शूटिंग होणार आहे आणि एक वेगळा आदर्श निर्माण आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण होणार, राज्याला ते दिसणार आहे. आणि अशा कामाच्या निमित्ताने एक चांगली एक संधी मला या ठिकाणी नारळ फोडायला मिळाली. मी आपल्या सर्वांचं, विशेष विजयबापू शिवतारेंचा आभार मानतो की त्यांनी या तालुक्याचं अध्यक्षपद मला देऊन एक पानवडीहून आला म्हणणाऱ्या माणसाला पानवडीचा अध्यक्ष, पानवडीचा सभापती निर्माण करण्याची ताकद बापूंनी आमच्यावर दिली. त्या बापूंचं मी आभार मानतो. तुमच्यासारखे सवंगडी, मित्र, मार्गदर्शक आम्हाला लाभले. संभादादा आहेत, रवी आबा आहेत, चंद्रकांत बापू आहेत, कोलते आप्पा, आम्ही सर्वच जण चांगले सहकार्य त्या ठिकाणी मिळाल्यामुळे आम्ही हे सगळं बापूंचं दूत म्हणून त्या ठिकाणी काम करू शकतो. आपल्या सर्वांनी आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला बद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो.